मला कधी कधी आपल्या समाजाचं आश्चर्य वाटतं की प्रफुल्ल लोढा नावाचा एक माणूस आहे. तो माणूस सांगतोय की मी जर एक बटन दाबलं तर देशात हाहाकार माजेल. हे काय आहे? म्हणजे एका स्टेटला, राज्याला, स्टेट म्हणजे मी शासन व्यवस्था, त्याला ब्लॅकमेल करणारी व्यक्ती आहे आणि तिला अरेस्ट पण झाली नाही. जितेंद्र आव्हाड नावाचे जे आमदार आहेत त्यांनी विधानसभेमध्ये नाशिकच्या रिसॉर्टमध्ये, हॉटेलमध्ये, 5 स्टार हॉटेलमध्ये काय काय होतं ते तपशीलवार सांगितलं सगळं. मला आव्हाड साहेबांचं फार कौतुक पण वाटतं आणि मला क्युरियासिटी पण आहे. ड्रग्सच्यावर जेव्हा डिबेट झाली तेव्हा त्यांनी जे तपशील सांगितले व्यवस्थित, ते थक्क झालो आव्हाड साहेबांचं त्याबद्दल ज्ञान. आणि आत्ता हनी ट्रॅपबद्दल पण आव्हाड साहेबांचं ज्ञान बघून तर मी नमस्कारच केला दुरून त्यांना. मी त्यांना कधी भेटलो नाही. महाराष्ट्र शासनाने मध्ये एक आर्थिक मुख्य सल्लागार म्हणून प्रवीण सिंह परदेशींना नेमलं आहे आणि दुसरे एक अधिकारी नेमले जे महाराष्ट्र शासनाचे जे प्रोजेक्ट आहेत ते जास्त स्पीडअप व्हावेत म्हणून. त्याचं नाव मला आठवत नाही त्या अधिकाऱ्यांचं. माझी अशी विनंती आहे महाराष्ट्र शासनाला की आव्हाड जरी विरोधी पक्षाचे असले तरी त्यांना प्रायव्हेट इन्व्हेस्टिगेटर इन्फॉर्मंट कन्सल्टंट म्हणून नेमावं आणि त्यांना बक्कळ पैसे, सुरक्षा, XYZ सुरक्षा द्यावी. कारण ह्या माणसाकडे जी इन्फॉर्मेशन आहे ती पोलिसांकडे पण नाही. बरं, ह्याचं प्रोसेसिंग, ह्याचं ॲनालिसिस, ह्याचं म्हणजे मी आव्हाडांची भाषणं ऐकली आहेत. MD ड्रगचा भाव का होता, आता काय भाव आहे, कुठे मिळतो, तरुण पिढी किती प्रमाणात वापरते, ह्याचं जे एक्सक्रुशिएटिंग डिटेल्स आहेत, एक्सक्रुशिएटिंग, ते थक्क करणार आहे. एक आमदार म्हणजे अमित साटम जुहूचे आमदार आहेत, त्यांनी सांगितलं की बाबा गिलबर्ट गल्लीमध्ये कुठे ड्रग मिळतात. म्हणजे विधानसभेतली ड्रगवरची चर्चा ऐकून मला असं वाटलं की विधानसभेमध्ये ड्रगच्या विरुद्ध चर्चा होतीये का लोकांचं प्रबोधन होतं आहे ड्रगबद्दल, का नवीन मार्केट ओपन होतं आहे. तर मी सगळ्याच आमदारांना ह्याबद्दल कौतुक करतो. आणि परत त्यात फडणवीस साहेबांनी नेहमीप्रमाणे चार चांद लावले. त्यांनी जी माहिती दिली की एक माणूस आहे तो ऑस्ट्रेलियाला पळून गेला, त्यांनी प्रायव्हेट बेड घेतलं, मग सिंथेटिक ड्रग घरात पण तयार करतायत. म्हणजे मी विधानसभेमध्ये ड्रगबद्दल जी माहिती मिळाली, सगळ्या आमदारांनी, सरकारांनी, मुख्यमंत्र्यांनी ChatGPT, Google Gemini, Perplexity या सगळ्यांच्या थोबाडीत मारली, तर ही माहिती कुठेच नाही. सध्या MD ड्रगचा करंट रेट काय असेल तर ते आव्हाड साहेबांच्या मोबाईलला संपर्क केला तर मिळेल. पूर्वी रेट काय, आत्ताच करंट रेट काय, म्हणजे शेअर मार्केटमध्ये जसं असतं तसं ड्रग्सचं म्हणजे इतकी इतकी अचूक माहिती देणारा माणूस, म्हणजे हे टॅलेंट वाया नाही जायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आव्हाड साहेबांचं टॅलेंट वाया नाही झालं पाहिजे. आता कधी कधी टॅलेंटेड माणूस पण पोलिसांच्या गाडीखाली जातो, हे करतो, ह्या गोष्टी करतो. हे बघा, टॅलेंटेड माणसामध्ये पण काही दोष असतात. याचा अर्थ टॅलेंट वापरायचं नसं आहे का? माझ्यामध्ये काही दोष आहे, पण माझं टॅलेंट वापरायला पाहिजे ना. प्रत्येकात दोष असतात. फडणवीस साहेबांनी आव्हाड साहेबांना महाराष्ट्र शासनाचे प्रायव्हेट इन्व्हेस्टिगेटर नेमणूक करावी आणि त्यांना पूर्ण फ्रीडम द्यावं आणि ती माहिती घ्यावी शासनाने. आता हनी ट्रॅपमध्ये जिथे ते कसं आणायची ती बाई त्या माणसांना, अधिकाऱ्यांना हॉटेलमध्ये, आणि तिथे कॅमेरे लावायचे, 8 कॅमेरे, आणि ते कॅमेरा चायनामधून आणले होते. ही माहिती जर जितेंद्र आव्हाडांकडे आहे, याचा अर्थ आव्हाड साहेबांचे चीनपर्यंत कॉन्टॅक्ट्स आहे. मग जो माणूस आज मुंब्राचा आमदार आहे, सडतोय हा माणूस, ह्याचं टॅलेंट सडतंय काय? मला फडणवीस साहेब तुमचं कळत नाही. तुम्ही पक्षाच्या पक्ष फोडले हो. तुम्ही जितेंद्र आव्हाड आपल्या बाजूने वळू शकत नाही. त्यांना कन्व्हिन्स करा, वाटतं तर मी मध्ये पडतो. म्हणजे I am so shock and म्हणजे ब्रिटिश पार्लमेंटमध्ये, अमेरिकन पार्लमेंटमध्ये, सेनेटमध्ये ड्रग्जवर डिबेट झालेले आहेत. ड्रग्ज हा विषय आज आपल्याकडे तरी खूप चर्चा होत असली, पण इतके डिटेलिंगमध्ये त्याचे रेट कार्डसह, जसं मेनू कार्ड असतो तसं तितकं रेट कार्डसह आव्हाड साहेबांनी जे सांगितलं आणि आत्ता हनी ट्रॅपमध्ये त्यांनी जी सगळी क्रोनॉलॉजी, इव्हेंट, प्रोसिजर जी सांगितली, म्हणजे मला असं वाटलं की काही लोकांना दिव्यचक्षू असतात, जे आपल्याकडे प्राचीन म्हणजे तिसरा डोळा असतो. आव्हाड साहेब हे एक कॉन्सेप्ट आहे क्वांटम कॉन्शियसनेसमध्ये, रिमोट व्ह्यूइंग, म्हणजे दुरून दिसतं काही लोकांना. म्हणजे महाभारतामध्ये संजय होता ना, तो दुरून युद्ध सांगायचा. म्हणजे आव्हाड साहेबांच्याकडे जे डिटेलिंग आहे, म्हणजे त्यांनी जे भाषणं केली ना ड्रग्ज आणि हनी ट्रॅपवर, मग डोळ्यासमोर चित्र उभी राहिली ती ती रूम, ते कॅमेरे चायनातून आणलेले, त्यातले इंटिमेट सीन्स. मला सांगा ना साहेब, तुमचे कमिशनर, DG यांच्याकडे आहे काही माहिती? फडणवीस साहेब, भाजपचे चारित्र्यवान लोकांकडे माहिती आहे का? नाही आहे ना. मग अशा माणसाचा टॅलेंट वाया जाता कामा नये. माझं असं तुम्हाला अपील आहे. तो दुसरा विषय याच्यात एकनाथ खडसे. आता खडसे साहेबांचं काय झालं आहे की त्यांना सूट घ्यायचं आहे आणि गिरीश महाजन आणि खडसे साहेबांचं मैत्री आपल्याला माहिती आहे. त्याला वेळ्या भोपळ्याचं किंवा साप मुंगूस असं नाव देऊन साप आणि मुंगूस या दोघांचा अपमान आपल्याला करायचा नाही. साप पण आपापल्या मार्गाने जातो, मुंगूस आपल्या मार्गाने जातो, पण हे दोघं काही एकमेकाची पाठ सोडायला तयार नाही. कोणी कोणाला वेटोळा घातलाय काही कळत नाही. तर त्यांनी असं सांगितलं की बाबा तो जो गिरीश लोढा नावाचा जो माणूस, प्रफुल्ल लोढा नावाचा माणूस आहे, आणि हा सगळा ट्रॅप लावला गिरीश महाजनने लावला आणि गिरीश महाजनवरच आता हा ट्रॅप उलटलेला आहे.
आता ते एकनाथ खडसे साहेबांनी क्लिप पण दाखवली त्या प्रफुल्ल लोढाची. मग ती क्लिप दाखवल्यावर लगेचच न्यूज चॅनल्सनी तो जो प्रफुल्ल लोढा आहे ओरिजिनल, त्याला त्याची क्लिप आणली. मग प्रफुल्ल लोढाने स्वतःच सांगितलं की आता मला धमक्या येतात, मला संरक्षण द्या आणि मी जर एक बटन दाबलं तर हाहाकार माजेल देशात. आता मला हे कळत नाही की काही मंत्र्यांचं, सरकारचं, लोकांचं, नेत्यांचं, अधिकाऱ्यांचं चारित्र्य हनन झाल्यामुळे हाहाकार कसा माजेल? आणि हाहाकार म्हणजे काय? हा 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 कार कार म्हणजे काय? हसणं का? हा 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 असं आहे का त्याला म्हणायचं आहे का? तेलगी पचवला, दाऊद पचवला, बॉम्बस्फोट. अहो, काल मुंबईमध्ये 7-11 जुलैला जे साखळी बॉम्बस्फोट झाली, कुकरनी 190 मेले, किती लोकांचे हातपाय तुटले, ते निर्दोष सुटले. आता उद्या ह्या हनी ट्रॅपमध्ये लोक जर म्हणाले की आम्ही त्याच्यात नव्हतोच, बरं ती बाई जर म्हणाले की मी ते हनीच नाही आहे, मग ह्या मनीचं काय करायचं ज्यांनी मनी दिला तो? आणि एक बटन दाबल्यानंतर जर हाहाकार माजणार असेल तर मग प्रफुल्ल लोढांनाच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करा.